नमस्कार मित्रांनो ओम शिवाय मित्रांनो म्हातारपण आलं तर आपल्या मनातल्या इच्छा सगळ्या मरून जातात का तर नाही तरुणपण असो किंवा म्हातारपण ज्या आपल्या अपूर्ण इच्छा असतात ज्या तरुणपणी पूर्ण झालेल्या नसतात खूप काही जबाबदाऱ्यांमुळे आपण त्या मागे टाकलेल्या असतात त्या आपल्या जबाबदाऱ्या कमी झाल्यावर म्हणजेच म्हातारपणात आपण त्या पूर्ण करू शकतो चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छोटीशी कहाणी आपण ऐकणार आहोत चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि कथा आवडल्यास ओम शिवाय लिहायला अजिबात विसरू नका आज शैलेशरावांचा वाढदिवस होता म्हणूनच शकुंतला ताई आणि शैलेशराव दोघेही मंदिरात गेले होते दुसऱ्या दिवशी दोघेही त्यांच्या मनात दडलेली इच्छा पूर्ण करणार होते खरं तर ते दोघं विमानाने सोमनाथ मंदिराला भेट देणार होते दोघं खूप आनंदी होते दोघेही मंदिरातून परत येताच त्यांनी पाहिलं दोघी सुना एकमेकांशी काहीतरी बोलत होत्या आणि ते येताच त्या दोघी गप्प झाल्या शकुंतला ताईंना चांगलेच माहीत होते की दोघी फक्त त्यांच्याबद्दलच बोलत असतील किंवा त्यांच्याबद्दल वाईट बोलत असतील पण त्यांनी प्रतिसाद दिला नाही त्या हसत सरळ आपल्या खोलीत निघून गेल्या त्यांनी हात आणि चेहरा धुतल्यानंतर स्वतःसाठी आणि त्यांच्या पतीसाठी चहा बनवला मग अचानक त्यांना त्यांच्या धाकट्या सुनेचा काही हळू आवाज ऐकू आला ताई हे तर तुम्हाला माहीत आहेच ना दिवा विजण्यापूर्वीच तो फडफडतो मातारपणी माणसाचीही अशी अवस्था असते आणि इथेही आपल्या घरात तेच घडत आहे मोठी सूनही सुने धाकट्या सुनेशी हो सहमत होती मग दोघीही जोरजोरात हसायला लागल्या खोलीत आल्यावर शकुंतला ताईंनी शैलेश चहा दिला त्यांचा चहा घेऊन त्या बाल्कनीत आल्या आणि खुर्चीवर बसल्या त्या चहा पित असताना विचार करू लागल्या जोपर्यंत त्या काम करत होत्या तोपर्यंत सुना आई आई हाक मारत असत आणि आज याच सुना एकत्र बसून माझ्याबद्दल वाईट गोष्टी बोलत आहेत शकुंतला ताईंना खुर्चीवर झोप येत होती त्यांच्यासमोर त्या जुन्या गोष्टी येत होत्या तर त्यांच्या पतीची निवृत्त होऊन पाच वर्ष झाली होती शकुंतला ताईंना दोन मुलं होते एकाचे नाव विवेक आणि धाकट्याचे नाव धीरज होते त्यांच्या दोन्ही मुलांमध्ये फक्त दोन वर्षाचा फरक होता त्यांनी आपल्या मुलांना सर्वोत्तम शिक्षण दिले त्यांनी त्यांच्या मुलांना खूप चांगल्या रीतीने चांगले संस्कार देऊन वाढवले दोन्ही मुलं शिक्षण घेऊन चांगल्या नोकऱ्याही करू लागले आता त्यांना फक्त एकच कर्तव्य पार पाडायचे होते ते ते म्हणजे त्यांच्या दोन्ही मुलांचे लग्न शकुंतला ताईंना त्यांच्या मोठ्या मुलासाठी आरती आवडली आरती ही देखील आजच्या काळातील एक सुशिक्षित मुलगी होती पण लग्नानंतर तिने नोकरी केली नाही आणि धाकट्या मुलाला नेहा आवडली नेहा त्याच्या ऑफिसमध्ये काम करायची म्हणून त्यांना त्यांच्या छोट्या मुलासाठी मुलगी शोधावी लागली नाही दोन वर्षातच शकुंतला ताई आणि शैलेशराव यांनी त्यांच्या दोन्ही मुलांचे लग्न लावून दिले आता मोठी सून आरतीने एका मुलाला जन्म दिला काही दिवस सगळं ठीक होतं पण काही दिवसांनी छोट्या जावेला पाहून मोठी सून आरतीला नोकरी करावीशी वाटली आरती ही सुशिक्षित होती म्हणून तीही नोकरी शोधू लागली यामध्ये शकुंतला ताईंनीही आरतीला पूर्ण पाठिंबा दिला त्यांनी तिला काम करण्याची परवानगी दिली आरतीनेही अनेक ठिकाणी अर्ज केले काही दिवसातच तिला चांगली नोकरी मिळाली नोकरी मिळाल्याने तिला खूप आनंद झाला सगळं काही सुरळीत चाललं होतं पण नातूचे सगळे करायचे आणि घरातलेही सगळे कामं करायची आता हळूहळू शकुंतला ताईंसाठी ते कठीण हो होत चाललं होतं कारण आता दोन्ही चुना नोकरी करत होत्या दोघीही घरी आल्यानंतरही घरातील कामांपासून दूर पळू लागल्या दोघींना चांगलेच माहीत होते त्यांची सासू खूप साधी आहे त्यामुळे दोघींनीही याचा पुरेपूर फायदा घेतला दोघेही आपल्या नोकऱ्यांबद्दल सांगायच्या आणि त्या स्वतःमध्येच व्यस्त राहायच्या दोन्ही सुनांनी सर्व कामाची जबाबदारी त्यांच्या सासूच्या खांद्यावर टाकली त्या दोन्ही सुनांना कोणत्याही अडचणी येऊ नयेत आणि घरात शांतता असावी असा विचार करून शकुंतलाताई सर्व काम शांतपणे करत होत्या शैलेशराव कधी कधी त्यांना मदत करायचे त्यांच्या पत्नीला अशा अवस्थेत पाहून त्यांना खूप वाईट वाटायचे ते त्यांच्या बायकोला सांगायचे जोपर्यंत तू काम करशील तोपर्यंत तुझ्या सुना तुझ्याकडून काम करूनच घेतील नातेसंबंधांमध्ये कधीकधी बोलावेही लागते नाहीतर आपलीच माणसे आपला फायदा घेतात पण शकुंतलाताईंनी शैलेशराव काय म्हणत होते त्याकडे लक्ष दिले नाही जेव्हा धाकटी सून गर्भवती राहिली आणि तिला एक मुलगा झाला तरीही शकुंतला ताईंनी एकटीने सर्व काही केले वेळ हळूहळू जात होता आता त्यांची दोन्ही नातू मोठी होत होती आणि दोन्ही नातवंडे त्यांच्या आजी आजोबांच्या जवळ येत होती जेव्हा दोन्ही सुनांना हे कळले तेव्हा दोघींनी त्यांच्या मुलांना त्यांच्या आजी आजोबांपासून दूर ठेवण्याच्या योजना आखण्यास सुरुवात केली एके दिवशी मोठ्या सुनेचा मुलगा त्याच्या आजी आजोबांसोबत बसून गप्पा मारत होता मोठी सून आरतीला हे आवडले नाही ती तिच्या मुलाला मोठ्या आवाजात म्हणाली शिव तू तुझ्या खोलीत जा आणि अभ्यास कर पण शिव फक्त एवढंच म्हणाला की तो काही वेळाने जाईन त्यावरून आरतीने घरात गोंधळ घातला ती रागात तिच्या पतीला म्हणाली तुझ्या आई वडिलांमुळे आपला मुलगा दिवसेंदिवस आवगाव होत चालला आहे तो त्याच्या अभ्यासात लक्ष देत नाही शिवाय तो माझ्याशीही वाद घालत आहे आता तुझ्या आईबाबांमुळे गोष्टी हाताबाहेर जात आहेत शकुंतला आणि शैलेशराव दोघेही त्यांच्या सुनेचे हे शब्द ऐकून आश्चर्यचकित झाले आरतीच्या चिथावणीमुळे विवेकलाही त्याच्या आईवडिलांवर राग आला आता घरात रोज अशा गोष्टी घडू लागल्या म्हणून आता शंकुंतला ताईंना समजले होते एके दिवशी शकुंतला ताईंनी कुटुंबातील सर्व सदस्यांसमोर एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली माझ्या सुनांनी काम करण्यावर माझा अजिबात आक्षेप नाही पण आता त्यांनी घरही पाहायला हवे आता नातवंडांची काळजी घेणे आणि घर सांभाळणे माझ्या हातात नाही शकुंतला ताईंचे हे शब्द ऐकून कुटुंबातील सर्वांना आश्चर्य वाटले जसे की दोन्ही सुनांना कापले तरी रक्त येणार नाही मग आरती म्हणाली आई तुम्हाला माहीत आहे ना मला खूप कष्टाने चांगली नोकरी मिळाली आहे आई मला तुमच्याकडून हे अपेक्षित नव्हते तर शकुंतला ताई म्हणाल्या सुनबाई तुझे सासरे कामावर होते तेव्हा आम्ही दोघेही विचार करायचो की निवृत्तीनंतर आम्ही दोघेही आमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण करू आम्ही आमचे अपूर्ण छंद घर सांभाळताना हे सगळं हरवून गेलो मी शक्य तितके काम नक्कीच करेन पण मी आता दिवसभराचे काम करू शकणार नाही आता तुम्ही घरातल्या कामासाठी दुसरी व्यवस्था करा शकुंतला ताईंच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून सर्वात जास्त आनंद शैलेशरावांनाच झाला त्यांनीही आपल्या पत्नीला पाठिंबा देत म्हटले शकुंतला अगदी बरोबर बोलत आहे आम्ही नेहमीच तुमच्याबद्दल विचार केला आम्ही आमच्या स्वप्नांचा आणि इच्छांचा कधीच विचार केला नाही म्हणून आत्तापासून तुम्ही तुमच्या मुलांची आणि तुमच्या कामाची जबाबदारी स्वतःवर घ्या जर तुम्ही हे करू शकत नसाल तर माझी पेन्शन आमच्यासाठी पुरेसी आहे मी आणि शकुंतला या घरात एकटे आरामात राहू शकतो तुम्ही तुमची राहण्याची व्यवस्था स्वतः करा वडिलांच्या तोंडून असे शब्द ऐकून दोन्ही मुलांनी त्यांच्या वडिलांचे पेन्शन त्यांच्या हातातून जात असल्याचे पाहिले त्यांना त्यांच्या घर खर्चात दिलेले योगदान त्यांना आठवले कारण ते घर खर्चात एक रुपया देखील देत नव्हते म्हणून दोन्ही मुलांनी त्यांच्या आईशी सहमती दर्शवली आता घर स्वच्छ करण्यासाठी आणि झाडू मारण्यासाठी दुसरी मोलकरीण कामावर ठेवली त्यांच्या सुनांच्या उपस्थितीत शकुंतला ताई फक्त मोलकर्णीकडे पाहत असत आणि त्यांना काम समजावून सांगत सुना घरी आल्या की त्या स्वतःसाठी आणि शैलेशरावांसाठी वेळ काढत आता सासू सासरे अनेकदा मॉर्निंग वॉकला जात असत किंवा कधी कधी शकुंतलाताई त्यांच्या मैत्रिणींसोबत खरेदीसाठी बाहेर जात त्यांना सर्वांशी मिळून राहायला आधीच आवडत होते पण घरातील जबाबदाऱ्या पार पाडताना त्यांना या सगळ्यासाठी वेळ काढता येत नव्हता स्वतःसाठी वेळ काढणे किंवा स्वतःसाठी जगणे हा गुन्हा आहे का म्हातारपणात इच्छा किंवा आकांक्षा नसतात का म्हातारपणात केलेले कोणतेही काम सर्वांनाच चुकीचे वाटते या विचारांनी शकुंतलाताईंनी ताईंनी चहा संपवला आणि परत त्या स्वयंपाकघरात गेले आज शैलेशरावांचा रावांचा पासष्टवा वाढदिवस होता दोघांनाही खूप धूमधड्याकात साजरा करण्याऐवजी एकमेकांसोबत साजरा करायचा होता यासाठी त्यांनी एका रेस्टॉरंटमध्ये टेबलही बुक केलं संध्याकाळी चित्रपट पाहण्याचा त्यांचा बेत होता म्हणून असं म्हणता येईल की दोघांनाही संपूर्ण दिवस एकमेकांसोबतच राहायचे होते शकुंतला ताईंना हा दिवस अविस्मरणीय बनवायचा होता म्हणून त्यांनी विचार केला पार्लरमध्ये जाऊन हलका मेकअप का करू नये शैलेशरावांना ते आवडेल एवढाच विचार करत त्या पार्लरला निघून गेल्या संध्याकाळी जेव्हा दोन्ही सुना घरी आल्या तर आता ही गोष्ट दोघींनाही त्रास देऊ लागली म्हातारपणी सासू आणि सासरे किती मजा करत आहेत आता संध्याकाळ झाली होती शैलेशराव तयार होऊन त्यांच्या खोलीतून बाहेर आले तेव्हा क्षणभर मुले आणि सुना त्यांच्याकडे पाहत राहिले सासरे जे नेहमी कुर्ता पायजमा घालतात आज ते सूट आणि टाय लावून छान दिसत होते सासरे पुन्हा पुन्हा घड्याळाकडे पाहत होते मग त्यांनी त्यांच्या मोठ्या मुलाला विचारले अरे बाळा अरे बाळा तुझी आई आली आहे की नाही बाबा येणारच असेल मोठा मुलगा म्हणाला काही वेळाने दारावरची बेल वाजली मोठी सून गेली तिने दार उघडले तेव्हा ती सासूकडे पाहत राहिली मॅचिंग ब्लाऊजसोबत हिरवी साडी त्यांच्या केसांमध्ये एक सुंदर अंबाडाही होता आणि थोडासा मेकअप शैलेशराव शकुंतलाताईंकडे एकटक पाहत राहिले इतक्या वर्षांनी आज शैलेशराव त्यांच्या जुन्या शकुंतलाला पाहून खूप आनंदी झाले यावर दोन्ही मुले एकत्र बोलले वा आई तू आज खूप सुंदर दिसत आहेस दोन्ही मुलांचे बोलणे ऐकून शकुंतला ताई हसल्या तेव्हा शैलेशराव म्हणाले शकुंतला तू माझ्यासोबत यायला तयार आहेस ना हो म्हणत दोघेही पतीपत्नी तेथून निघून गेले ते निघून जाताच दोन्ही सुना पुन्हा कुरकुर करू लागल्या हे आई आईबाबांना शोभते का या वयात ते एकमेकांचा हात धरून फिरायला जात आहेत आणि तुम्ही दोघे भाऊ काहीच बोलत नाही त्यांनी कशी तयारी केली आहे आणि ते काहीही न बोलता निघून जात आहेत निदान त्यांनी आपल्याला विचारायला हवे होते ते त्यांच्या म्हातारपणात त्यांचे छंद पूर्ण करत आहेत मोठी सून रागात बोलत होती त्यांची छोटी सूनही म्हणाली तू बरोबर बोलत आहेस आईंना पार्लरमध्ये जाण्याची काय गरज आहे या वयात त्यांना हे सगळं चांगलं दिसतं का अरे त्या म्हाताऱ्या झाल्या आहेत त्यांना हे कोण समजावून सांगणार जेव्हा बाहेरून कोणी त्यांची चेष्टा करेल तेव्हा त्यांना समजेल मग त्या येतील रडत घरी धाकटी सूनही होला हो, हो बोलत होती आम्हाला काय फरक पडतो त्या स्वतःची चेष्टा करायला लागल्या आहेत तुम्हाला काय करायचे आहे ते तुम्ही करा आपण तर आपल्या आयुष्यात आनंदी आहोत आपल्याला कोणाची काय गरज आहे सासरे त्यांना काहीच बोलत नाही आणि या वयात सासूकडे कोण पाहणार आहे आरतीचा कर्कश आवाज अधिकाधिक -अधिक मोठा होत होता तेव्हा मोठा मुलगा म्हणाला तुम्ही दोघेही बस करा आता तुमच्या दोघींच्याही मनात आई आणि बाबांबद्दल खूप कटुता आहे तुम्ही दोघी कोणत्या प्रकारच्या गोष्टींबद्दल बोलत आहात मग आरती म्हणाली पण आम्ही हे म्हणत नाही आहोत संपूर्ण परिसरात याची चर्चा सुरू आहे तुम्ही आम्हाला थांबवाल पण बाहेर इतर लोकही आहेत बाहेरच्या गोष्टी बोलल्या जातात तुम्ही त्यांच्या तोंडावर हात ठेवणार का असे बाहेरचे लोक बोलत आहेत मग धाकटा मुलगा स्पष्टपणे म्हणाला पण वैनी यात काय चूक आहे आई आणि बाबा दोघेही पत्नी आहेत एकमेकांसोबत वेळ घालवणे हा त्यांचा अधिकार आहे यासाठी त्यांना कोणाची परवानगी घेण्याची किंवा कोणाला घाबरण्याची काय गरज आणि आता वयाच्या मुद्द्यावर येतो वयाचे काय ती फक्त एक संख्या आहे वयानुसार भावना बदलतात का तुमच्या मते आईबाबा म्हातारे झाले आहेत आणि त्यांना काय करायचे ते आपण ठरवू पण असे कधीच होणार नाही त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य आमच्या आनंदासाठी घालवले आता त्यांना स्वतःसाठी जगण्याची वेळ आली आहे त्यांना असे जीवन जगण्याचा पूर्ण अधिकार आहे दोन्ही भाऊ एका सुरात म्हणाले आरती म्हातारपणी छंद का पूर्ण होत नाहीत अरे हा तुझा दृष्टिकोन तुला बदलण्याची गरज आहे आयुष्याचा प्रत्येक टप्पा नवीन अनुभव नवीन आव्हाने आणि नवीन आशा घेऊन येतो आपण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्याचा आनंद घेतला पाहिजे तू नोकरी करण्याची तुझी आवड देखील पूर्ण करत आहेस जर आईने तुला साथ दिली नसती तर कदाचित तू हे काम करू शकली नसती आता जेव्हा त्यांच्या अंगावर आले तेव्हा दोन्ही सुना शांत झाल्या त्या आता काही बोलत नव्हत्या शेवटी पती, पती पत्नीमधील नाते वयानुसार प्रकट होते मग त्याला वयाच्या बेड्यांमध्ये बांधण्याची काय गरज तेव्हा शकुंतला ताईजा त्यांचा फोन घरी विसरल्या होत्या त्यांनी त्यांच्या मुलांचे आणि सुनांमधील संभाषण ऐकले पण आज त्यांच्या मुलांकडून अशा गोष्टी ऐकल्यानंतर त्यांना त्यांच्या संगोपनाचा अभिमान वाटत होता त्या विचार करत होत्या की देवांनी सर्वांना असे मुलं द्यावेत बाहेर पडून त्यांनी शैलेशरावांना सगळं सांगितले त्यामुळे शैलेशरावही खूप आनंदी झाले दोघेही हॉटेलमध्ये पोचले जिथे दोघांनीही त्यांच्या आवडीचे जेवण ऑर्डर केले शकुंतला ताई म्हणू लागल्या आज आपण असे किती दिवसांनी बाहेर आलो आहोत खरं तर आपण स्वतःच जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दाबलो होतो शकुंतला आपण म्हातारे झालो तर काय झाले आपल्या इच्छा अजूनही आपल्या हृदयात आहेत प्रत्येकाला एके दिवशी म्हातारे व्हायचेच आहे मग आपण जगणे थांबू का आणि जर तू म्हातारी झालीस तर तुझ्या इच्छा अजूनही जिवंत आहे म्हणून तू या क्षणाचा आनंद घे ते बोलत असताना त्यांचे जेवण येते शैलेशराव म्हणतात चला जेऊया त्यानंतर जवळच एक छान बाग आहे आपण तेथे बसून गप्पा मारू आणि मग घरी जाऊ आपल्याला घरी जाऊन उद्याची तयारी करायची आहे शेवटी उद्या आपण दोघेही पहिल्यांदाच विमानाने प्रवास करू आणि सोमनाथ मंदिराचे दर्शन घेऊ मी खूप उत्साहित आहे असे म्हणत शैलेशरावांनी जेवण करायला सुरुवात केली त्यांचा उत्साह पाहून शकुंतला ताई उत्साहित होत होत्या आणि हसत होत्या तर मित्रमैत्रिणींना आजची कथा आवडली असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये ओम नमशिवाय लिहायला अजिबात विसरू नका